खरं तर महेश सरांचे आभार की बरीच वर्ष माझ्या मनात जो सल होता की मी माझ्या वडिलांशी त्यांच्या शेवटच्या काळात नीट वागलो नाही आणि अचानक ते गेले सोडून आणि नंतर त्यांनी शिकवलेल्या एक एक गोष्टी लक्षात येत गेल्या आणि माझ्या कवितांच्या कार्यक्रमातनं मी यावरती कविता पण वाचतो आणि त्या इमोशन्स पण मांडण्याचा प्रयत्न करतो नेहमी. परंतु खऱ्या अर्थाने वडिलांचं गाणं आपल्या मुलासाठी म्हटलेलं, पण लिहिताना परकाया प्रवेश करून मी मुलगा म्हणून वडिलांना माफी मागण्यासाठी म्हणून ते गाणं लिहिलं. आणि कुठल्याही बाजूने झालं तरी एकदा बोलून घेऊ हे फार महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. आणि आणखीन एक, महेश सर नेहमी तुमच्याकडनं चॅलेंजिंग काम करून घेतातच, तर आता त्याचं हिंदी व्हर्जन येते सिनेमाचं, तर त्याचं हिंदी गाणं पण लिहिलेलं आहे. आणि गीतकारासाठी आवडीची गोष्ट म्हणजे ते गाणं अतिशय ह्या इमोशनपेक्षा वेगळं, म्हणजे या म्हाताऱ्याला अडवूनच दाखवा या इमोशनचं, सार्कॅस्टिक आणि अग्रेसिव्ह असं लिहिलं गेलेलं आहे. त्यामुळे माझ्यासाठी या दोन्ही शेड्स वयस्कर वडिलांच्या व्यक्तिमत्वाच्या पाहायला मिळाल्या, त्याबद्दल महेश सरांचे आभार आणि अशा अप्रतिम सिनेमाचा सहभाग होता आला त्याबद्दल सगळ्यांचेच आभार. Thank you so much.